सोलापुरात AIMIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या वाढदिवसानिमित्त खास उपक्रम जाहीर केला आहे. जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी इम्तियाज नावाच्या व्यक्तींना 500 रुपयांचे पेट्रोल किंवा औषधे मोफत दिली जाणार असल्याचं घोषित केलंय. राखी पौर्णिमेनिमित्त महिलांचा विशेष सन्मान होणार असून गरजू कुटुंबांना 5 पत्रे वाटप केले जाणार आहेत. उद्घाटनाला माजी आमदार वारिस पठाण, फारुख शाब्दी यांच्यासह दिग्गज उपस्थित राहणार आहेत. हा अनोखा उपक्रम काय आहे याची माहिती शौकत पठाण यांनी दिली आहे.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन जिल्ह्याचे अध्यक्ष शौकत पठाण, मी माजी अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे माजी खासदार इम्तियाजभाई जलील यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या 9 तारखेला ज्याचं नाव इम्तियाज आहे अशा व्यक्तींना 500 रुपयाचा पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. त्याचं ठिकाण 7 रस्ता कारागीर पेट्रोल पंप येथे सकाळी 9 वाजतापासून सुरू होणार आहे. मी सोलापूर शहरात सगळ्या जनतेला आवाहन करतो, ज्याचा इम्तियाज नाव आहे त्याने आधार कार्ड आणि लायसन घेऊन यावं. दुसरा, माझी लाडकी बहीण म्हणून सर्व जाती धर्मातील इतर समाजातील महिलांना 50 महिलांना सकाळी 11 ते 10 ते 11 वाजेपर्यंत त्यांना सुद्धा पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. तसेच गोरगरिबांना 100 लोकांना 5-5 पत्रे मोफत देण्यात येणार आहे. तसेच आरोग्य शिबिर, हिजामा कॅम्प, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
असे किती इम्तियाज यांना तुम्ही पेट्रोल देणार आहात?
अनलिमिटेड इम्तियाज नावाचे येणाऱ्या लोकांना आम्ही मोफत पेट्रोल देण्यात येणार आहे.
आणि
पेट्रोल कुठे नेमकं देण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
या कार्यक्रमासाठी माजी आमदार वारिस पठाण, फारुखभाई शाब्दी, बाबा मिस्त्रीचे हस्ते होणार आहे आणि गाजी जागीरदार, हाजी तौफिक हत्तुरे, अजहर हुंडेकरी, वाहिदा भंडाले सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
घेतलं.